फुलंब्री तालुक्यात पावसाने सर्वत्र हाहाकार माजवलाय. तालुक्यातील सर्वच प्रकल्प ओव्हरफ्लो झाले असून नद्यांनी देखील धोक्याची पातळी ओलांडली आहे. शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकऱ्यांनी तात्काळ मदत द्यावी अशी मागणी केली आहे. फुलंब्री तालुक्यात मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टी सदृश्य पावसामुळे तालुक्यातील सर्वच प्रकल्प ओव्हरफ्लो झाले आहेत, तर नदी नाल्यांनी देखील धोक्याची पातळी ओलांडली आहे. शेतकऱ्यांच्या शेताला देखील तळ्याचे स्वरूप आल्याने शेतातील पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. सोंगणीला आलेली मका, कापूस, मूग, उडीद यासह फळबागांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. राजकीय नेते पाहणी करून जात आहेत आणि शासकीय अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याच्या सूचना देत आहेत, मात्र प्रत्यक्षात मदत कधी मिळणार अशी चिंता आता शेतकऱ्यांना सतावू लागली आहे. साहेब, पंचनामे नको, सरसकट नुकसान भरपाई द्या अशी मागणी आता शेतकरी करतायत. रस्त्यावरून केलेले पंचनामे आणि पाहणी यातून तुम्हाला झालेले नुकसान कळणार नाही. साहेब, शेतात पिकांना आलेले कोंब बघा आणि तात्काळ मदत जाहीर करा असा टाहू शेतकरी फोडताय. काल तालुक्यात रेड अलर्ट जारी करण्यात आला होता. या रेड अलर्ट दरम्यान झालेल्या जोरदार पावसामुळे नदी नाले यांनी धोक्याची पातळी ओलांडली असून वाकोद मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो झाला असून नदीचे आणि प्रकल्पाचे पाणी शेतकऱ्यांच्या उभ्या पिकात शिरले असून नदीकाठी असलेल्या शेतकऱ्यांच्या मालासह अनेक ठिकाणी जमिनी वाहून गेल्याच्या घटना तालुक्यात घडलेल्या दिसत आहे. शासनातर्फे कर्मचारी गावोगावी जाऊन ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा देत आहेत. त्याचप्रमाणे फुलंब्री विधानसभेच्या आमदार अनुराधा चव्हाण यांनी देखील नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.
काय बघा मित्रांनो, काय करावं, काही परिस्थिती पुढं नाईलाज झालेलं आहे. कारण की निसर्गाने खूप पावसामुळे खूप नुकसान झालेलं आहे, शेतीचे पूर्ण नुकसान झालेले आहे. मक्कामध्ये जिकडं नाही तिकडं पाणी दिसतंय, कपाशीमध्ये पाणी आहे. काय करावं हे निसर्गापुढं काही कोणाचं हे नाही. पण मग काय आहे, जे झालेलं नुकसान आहे ते शासनाने याची दखल घ्यावी ही नम्रतेची विनंती आहे शासनाला. कारण की याच्यापुढे आम्ही काय करू शकतो हे तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ दाखवू शकतो, याच्यापुढे काही करू शकत नाही. कारण की आम्हाला पर्याय राहिलेले नाही. याचे त्याचे आम्हाला लोकांचे पैसे देणं लागतात शेतकरी बंधूंना, याच्यामध्ये कुठून पैसे देणार? कारण की बघू शकता तुम्ही, असं जर नुकसान झालं तर समोरच्याला आम्ही काय देणार आणि काय खाणार, लेकराबाळासाठी काय करणार, याची तुम्ही दखल घ्यायला पाहिजे शासनाने. नाहीतर मग शेतकऱ्याला पर्याय नसतो आत्मदहन केल्याशिवाय, किंवा मग काही त्याला इलाज नसतो. ही शासनाने दखल घ्यावी.
आज शनिवार दिनांक 27 आणि उद्या दिनांक 28 सर्व नागरिकांसाठी महत्त्वाची सूचना. आज आणि उद्या जिल्ह्यामध्ये सर्वत्र जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. माझी सर्व नागरिकांना नम्र विनंती, सर्वांनी धोकादायक पूल असेल, रस्ते असेल इथे जाण्याचे टाळावे आणि सर्वांनी स्वतःच्या घरामध्येच सुरक्षित राहावे ही सर्वांना विनंती.